संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. पलूस शिक्षण प्रसारक मंडळ आयोजित स्वरकिरण हा मराठी व हिंदी गीतांचा सुमधुर कार्यक्रम उत्साहात संपन्न. पलूस शिक्षण प्रसारक मंडळ आयोजित स्वरकिरण या शास्त्रीय संगीत, अभंग, भक्तिगीत, भावगीत, मराठी व हिंदी गीतांचा सुमधुर कार्यक्रम उत्साहात पार पडला. उद्घाटन प्रसंगी उद्योजिका साधना रमेश बनकर, संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पुदाले, उपाध्यक्ष संदेश कुलकर्णी, सचिव धोंडीराम शिंदे, संचालक जयंत कदम, प्राचार्य राजाराम साळुंके, डॉक्टर दीपक सरनाईक, संतोष काळे, माजी प्राचार्य सुहास निकम, डॉक्टर मिलिंद जोशी, दीपक सावंत सर्व मान्यवर उपस्थित होते. गायिका प्रज्ञा सावंत, गायक स्वप्नील कोकळे यांनी उपस्थित प्रेक्षकांना आपल्या मधुर गायनाने मंत्रमुग्ध केलं. त्यांना तबला वादक प्रशिक्षक कांबळे व कीबोर्ड वादक महेश पवार, सादिक चाऊस यांनी उत्कृष्ट साथ दिली. प्रथम तुला वंदितो, सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या, पाहिले ना मी तुला, हे सुरानो चंद्र व्हा, ऐसी लागी लगन, दिल चीज है क्या आप मेरी वगैरे त्यांच्या या गीतांनी उपस्थित रसिकांची मने जिंकली. यावेळी सचिन सावंत, बळीराम पोद्दार, विकास अर्बुने, जयसिंग खोबरे, हिम्मत मलमे, सतीश पाटील, चिंतामणी कुंभार, भरत सुतार, जयवंत मोहिते, संतोष जाधव, मारुती शिरतोडे, संस्थेचे सर्व विभागातील शिक्षक आणि शिक्षकेतर सेवक तसेच पलूस व पलूस परिसरातील रसिक श्रोते उपस्थित होते. सूत्रसंचालन संतोष सोनवणे, आभार डॉक्टर दीपक सोनवणे यांनी मानले.
रसळी सुटली अलगद पडली ओल्या काठावरी. थिरकत गोपी जळात शिरल्या उठली कोशिशी.
गोपी न्हाण्यात होत्या. रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर भिरभिरते. ऐकून तान विसरून भान ही वाट कुणाची बघते. त्या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साद ऐकुनी होई राधाई बावरी हरीची राधाई बावरी, राधाई बावरी हरीची राधाई आवडी.